आणि पुन्हा सांगितले म्हणजे बॉडीची विल्हेवाट लावण्यासाठी गाडीची व्यवस्था केली आणि ही कुठंतरी आत्महत्या दाखवायचा किंवा पुरावे नष्ट करायचा हा प्रकार या ठिकाणी घडून आलेला आहे. मान्य शिवाजीराव पाटील कव्हेकर आणि अजित पाटील कव्हेकर हे मुंबईला होते मान्य, परंतु या घटनेचा मास्टर माइंड म्हणून या संस्थेचे जे एस पी एम संस्थेचे समन्वयक निळकंठ पवार यांचं नाव सर्वत्र चर्चेले जात आहे. कारण पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न, कारण ही घटना घडली तेव्हापासून विनायक आरोपी विनायक टेकाळे यांनी कुणाकुणाशी संपर्क साधला, कुणाकुणाशी त्यांनी म्हणजे म्हणजे घटना सांगितली, काय म्हणून सांगितली, काय झाले म्हणून सांगितलं, हे सर्व उघड झालं पाहिजे. आणि दोन वाजल्यापासून त्यांनी सातत्याने त्या आरोपीच्या काय काय संपर्कात होते, त्यांनी काय काय बोलले, किती वेळ बोलले, कॉल ड्युरेशन असेल, ह्या सर्व सी डी आर म्हणजे तपासण्यात यावा. तसेच त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची छेडछाड केलेली आहे का ती. Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. लातूर जिल्ह्यामध्ये दलित विद्यार्थ्याचं जे हत्याकांड सुरू आहे, त्याची मालिका सुरू आहे, त्या संदर्भामध्ये या लातूर जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील, देशातील दलित जनतेमध्ये मोठा आक्रोश निर्माण झालेला आहे. स्वामी विवेकानंद विद्यालय Kalamb road M I D C Latur या शाळेमध्ये शिकणाऱ्या किंवा या शाळेच्या हॉस्टेलमध्ये शिकणाऱ्या अरविंद राजाभाऊ खोपे या तेरा वर्षीय सातवीतल्या विद्यार्थ्याचा जो मृत्यू झालेला आहे, हा संशयास्पद मृत्यू झाला, त्या संदर्भामध्ये या लातूर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उद्रेक निर्माण झालेला आहे. कारण हा जर कारण ही जी मृत्यूची घटना आहे ती आत्महत्या दाखवून त्या बालकावर कुठंतरी मेल्यानंतरही अन्याय करायचं षडयंत्र या शैक्षणिक संस्थेनं केलेलं नागरिकांमध्ये बोललं जात आहे किंवा नातेवाईक असा आरोप करत आहेत. कारण बालकाने आत्महत्या केली असेल किंवा कारण त्या बालकाने जर आत्महत्या केली असं जर सांगून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न असेल तर ते अतिशय भयंकर आहे. त्या मुलाच्या नातेवाईकाने किंवा रोहन तरकसे या त्याच्या मावस भावाने Fight For Rights या न्यूज चॅनल चॅनलशी बोलत असताना स्पष्टपणे सांगितलं की त्या दिवशी, ज्या दिवशी घटना घडली तर त्या दिवशी एकोणतीस तारखेला, एकोणतीस जुलै रोजी व्यवस्थापक किंवा मुख्य आरोपी जो आहे विनायक टेकाळे यांचा फोन आला किंवा त्या त्यांची संपर्क साधला त्या म्हणजे हॉस्टेलनं की तुमचा विद्यार्थी काय आहे या शाळेमधून किंवा हॉस्टेलमधून गायब आहे आणि ते म्हणजे त्यांची शोधाशोधची मोहीम सुरू झाली. जीवाचा आता आकांत करून सर्व नातेवाईकांनी इकडे तिकडे शोधण्याचा प्रयत्न केला, परळीपर्यंत जाऊन त्यांनी शोधलं, परंतु ज्यावेळेस ते थकून परत तिथं आले तर त्यावेळेस गेटवर किंवा त्या शाळेच्या गेटवर मोठ्या प्रमाणात सिक्युरिटी गार्ड तैनात करून एक भीतीचं वातावरण तयार केलेलं त्यांनी म्हणजे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि रोहन तरकसे यांनी फाईट फॉर राईट्स या न्यूज चॅनलशी बोलत असताना स्पष्टपणे सांगितलंय की आम्हाला सांगितलं की तुमचा मुलगा पळून गेलाय, विद्यार्थी पळून गेलाय आणि पळून गेलाय आणि मग आता तुम्ही शोधायचं म्हणजे सापडत नाही, उद्या बघू, म्हणजे हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न या संस्थेनं केला होता हे या ठिकाणी निश्चितपणेच काय झालेलं आहे, उघड झालेलं आहे.
हे ज्यावेळेस हे आम्हाला कळालं की ज्यावेळेस आम्ही आलो इथं चौकशी करण्यासाठी, तर ते आम्हाला असं सांगत होते की तुमचा इथून मुलगा पळून गेलाय. म्हणजे त्यांना माहितीच नाही काय, दाखवतच नव्हते की त्यांना माहिती आहे पळून गेलाय असं दाखवत होते. मग ही दुपारी दोन वाजता झाले आणि त्यांना पाच पर्यंत ज्यावेळेस आम्ही इथं आलो त्यावेळेस म्हणते की पळून गेला इथं नाही. मी म्हणलं चेक करा काय नाही, तर आम्हाला खात्री आहे माझ्या डोळ्यासमोर गेलाय म्हणले ते पळून. मग आम्ही विचारलं तर ते तसं म्हणले. मग शोधा करा तर म्हणले तुम्ही हुडका म्हणले बस स्टँडला इकडे तिकडे तुम्ही जाऊन बघा. मग ते आम्हालाच पाठवले ते इथंच, म्हणजे त्यांना सगळं माहिती होते कारण त्यांनी अगोदरच करून ठेवलं होतं त्याला जे काय करायचं ते. हा, त्याच्यानंतर मग आम्हाला पाठवले इकडे जावा तिकडे जावा. मग रात्री दहा पर्यंत आम्हाला असं फिरवले, साडे दहा पर्यंत फोन केला की म्हणायचे तुम्हालाच भेटलं की आम्हाला सांगा. हा, हे असा प्रकार चालू होता. मग ज्यावेळेस आम्ही साडे दहा वाजता इथं आलो त्यावेळेस गेटवर फार सिक्युरिटी होती, मग आम्हाला मध्ये येऊ देत नव्हते ते.
तुम्हाला काय म्हणून सांगितलं होतं त्यांनी नेमकं?
आम्हाला सांगितलं की ते पळून गेलेला इथं, इथं नाही म्हणले ते. हा, ते तुम्ही तिकडेच हुडका, ते घरी येईल असं येईल, उद्या जाऊन आपण परळीला हुडको हे असं तसं म्हणत होते मला ते. हा, असं सांगत होते.
नाव काय आपलं?
रोहन तरकसे.
आणि त्याच वेळेस ज्यावेळेस साडे दहा वाजता नातेवाईक गेटवर आले त्यावेळेस पांढरी गाडी, पांढरी चार चाकी गाडी तिथं आली आणि त्या गाडीमध्ये ते म्हणजे मयत अरविंदचं अरविंदची बॉडी त्याच्यात टाकून कुठंतरी नेऊन त्याला बाहेर विल्हेवाट लावायचा किंवा जंगलात फेकून द्यायचा का परळीच्या तिकडं कुठं घाटात फेकून द्यायचा, त्यांचं षडयंत्र होतं का असा देखील म्हणजे प्रश्नचिन्ह त्यांनी उपस्थित केलेला आहे.
आम्ही तर गाडी इथं पाच सहा जण होते, मग इथं टाकलेलं मैत्री हे ना गाडीत घालायची ती फोन केल्यामुळे ते ना घरात टाकलं, घरात टाकलं की मग ते लगेच पळाले, असं झालं.
शाळेमध्ये
हा, इथलं टाकलं, हा इथं टाकलं, मग ते गेले त्यांनी, असं झालं.
म्हणजे हे किती भयंकर आहे, एखाद्या लेकराचा बळी घेण्याचा, जीव घे जीव घेण्याचा हे किती भयंकर कृत्य जे एस पी एम शिक्षण संस्था संचलित स्वामी विवेकानंद शाळेमध्ये घडलेला आहे. तर ही संस्था काय म्हणत आहे किंवा संस्थेचे संस्थापक जे आहेत शिवाजी माननीय शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी स्पष्ट केलेलं आहे की आम्ही कुठं होतो, मुंबईमध्ये प्रवासादरम्यान होता. म्हणजे शिवाजीराव पाटील कव्हेकर आणि अजित पाटील कव्हेकर हे पूर्वनियोजित कामानिमित्त मुंबईला जात होते किंवा त्यांच्या कामानिमित्त गेले होते, ते इथं म्हणजे उपस्थित नव्हते, बरोबर, असं त्यांनी सांगितलं. म्हणजे याच्यामध्ये काही हे असण्याची म्हणजे शंका घ्यायची काही हे नाही. परंतु या कालखंडात रात म्हणजे दुपारी दोन ते साडे दहा पर्यंत ह्यांनी जे का, का, कट कारस्थान केलेलं आहे या हत्येला, म्हणजे कारण त्या विनायक टेकाळे यांनी बेदम मारून हलहल मारून इथं पोटाला जखम झालेली आहे तुम आणि जखम होऊन म्हणजे कुठं वार केलाय का काहीतरी केलंय अशा पद्धतीची जखम आहे आणि त्या जखमेतून रक्त विव्हळत असताना म्हणजे किंचाळत असताना आणि ही सर्व घटना घडलेली असताना दोन वाज दोन वाजता वाजता त्यांनी सांगितलं गायब आहे. त्याच्या अगोदर म्हणजे हा प्रकार घडलेला आहे आणि त्यांना सांगितलं साडे दहा पर्यंत सांगितलंच नाही की तुमचा मुलगा कुठं आहे काय, आणि पुन्हा सांगितले म्हणजे बॉडीची विल्हेवाट लावण्यासाठी गाडीची व्यवस्था केली आणि ही कुठंतरी आत्महत्या दाखवायचा किंवा पुरावे नष्ट करायचा हा प्रकार या ठिकाणी घडून आलेला आहे. मान्य शिवाजीराव पाटील कव्हेकर आणि अजित पाटील कव्हेकर हे मुंबईला होते मान्य, परंतु या घटनेचा मास्टर माइंड म्हणून या संस्थेचे जे एस पी एम संस्थेचे समन्वयक निळकंठ पवार यांचं नाव सर्वत्र चर्चेले जात आहे. कारण पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न, कारण ही घटना घडली तेव्हापासून विनायक आरोपी विनायक टेकाळे यांनी कुणाकुणाशी संपर्क साधला, कुणाकुणाशी त्यांनी म्हणजे म्हणजे घटना सांगितली, काय म्हणून सांगितली, काय झाले म्हणून सांगितलं, हे सर्व उघड झालं पाहिजे. आणि हे या कालखंडामध्ये विनायक टेकाळे, समन्वयक निळकंठ पवार आणि जे संबंधित लोक आहेत त्या लोकांनी शंभर टक्के हा म्हणजे दडपण्याचा हा प्रकार, आत्महत्या दाखवण्याचा किंवा ह्या बॉडीची विल्हेवाट लावण्याचा म्हणजे षडयंत्र केलं होतं का, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. नंबर दोनचा प्रश्न असा आहे की या आरोपीनं सर्वात महत्वाचं म्हणजे या आरोपीनं संस्थापक असेल, अध्यक्ष असेल, उपाध्यक्ष असेल, समन्वयक असेल यांच्याशी जे संभाषण केलेलं आहे किंवा यांच्याशी जे म्हणजे संपर्क साधलेला आहे आणि त्यांचं काय काय म्हणजे संभाषण झालं या सर्वांचा सीडीआर निघाला पाहिजे. तसेच या ठिकाणी असाही प्रश्न निर्माण होतो की बेदम मारलं जात असताना किंवा म्हणजे अशा पद्धतीनं घटना त्या विद्यार्थ्यांनी सांगितलेली आहे की विनायक टेकाळे या व्यवस्थापकाने, हॉस्टेलच्या व्यवस्थापकाने बेदम मारलेला आहे, परंतु संस्थाचालक कुठल्याही पद्धतीची काय करत नाहीत? म्हणजे मीडिया समोर येऊन या घटनेसंदर्भात दुःख व्यक्त करत नाहीत, खेद व्यक्त करत नाहीत. अजित पाटील कव्हेकर हे ज्या भारतातील, महाराष्ट्रातील नव्हे तर जगातील घटनाक्रमासंदर्भात फेसबुकवर ऍक्टिव्हिटी दाखवतात, परंतु त्यांच्या शाळेमध्ये एखाद्या दलित विद्यार्थ्याची हत्या आहे का आत्महत्या आहे किंवा म्हणजे रहस्यमय मृत्यू आहे या संदर्भात चर्चा असताना तुम्ही समोर येऊन का बोलत नाहीत? किंवा या अशी अशी घटना घडली आहे आम्ही त्याचा निषेध करतो आणि म्हणजे म्हणजे त्यांना म्हणजे आदरांजली वाहतो किंवा त्या निष्पाप बालकाचा जीव गेला आम्ही त्यांच्या म्हणजे दुःखामध्ये सहभागी आहोत, परंतु दुःखामध्ये सहभागी होत असताना देखील जात बघते, जात बघितली जाते. तुम जात ही ही जर आमदार खासदाराचं कुणालाच होऊ नये, कुणाच्याच बालकाला होऊ नये. आणि मी बोलायचं म्हणजे मी म्हणजे मी एक सामान्य नागरिक म्हणून किंवा एक पालक म्हणून म्हणजे माझाच माझ्याच लेकराची हत्या झाल्यास, माझ्याच लेकराचा मृत्यू झाल्यास किंवा तुमच्याच लेकराचा मृत्यू झाल्यास तुम्ही बोलणार आहात का? आम्ही बोलायचं का? ही नाही, ही संवेदना नाही. तुम्हाला अजित पाटील कव्हेकर या एकोणीसशे पंच्याण्णव ला ज्या पद्धतीनं आमदार या आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी यातल्या प्रस्थापिताला झटका दिला होता आणि झटका आमदार म्हणून त्यांचा या महाराष्ट्रामध्ये नावलौकिक झाला होता, तशा पद्धतीनं या प्रस्थापित राजकारणाला म्हणजे अमित देशमुख हे सातत्यानं म्हणजे आमदार आहेत आणि त्या आमदारांना कुठंतरी म्हणजे प्रस्थापित राजकारण बदलण्याची क्षमता असणारा नेता म्हणून अजित पाटील कव्हेकर यांच्याकडे निश्चितपणाने इथली जनता पाहत आहे. परंतु आता या जनतेमध्ये काय दिसून येत आहे? दलित जनतेमध्ये उद्रेक दिसून येत आहे. तुम्ही श्रद्धांजली आदरांजली वाहत असताना म्हणजे जात बघून पाहतात पाहत आहात आणि तुमच्या शाळेतला तुमच्या सिस्टीमचा ज्या शा त्या विद्यार्थ्याच्या पालकांनी लाख लाख रुपये लाख रुपये दिलेले आहेत, म्हणजे असे अनेक विद्यार्थी आहेत तुमच्या शिक्षण संस्थेचा भाग असताना तुम्ही साधी श्रद्धांजली किंवा ही कुठल्याच म्हणजे आदरांजली अर्पण केलं नाही. ठीक आहे, तुम्ही जातीवाद केला असाल तो तुमचा तुमचा प्रश्न आहे, परंतु या घटनेसंदर्भामध्ये विनायक टेकाळे आरोपी जे आहे किंवा त्या संबंधित जे आरोपी आहेत त्यांनी कशा पद्धतीने संपर्क साधला, पुरावे नष्ट करण्याचा काही प्रयत्न झाला का, या संदर्भात देखील प्रश्न निर्माण झालेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या घटनेसंदर्भात निश्चित निश्चितच निळकंठ पवार यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत होत्या, सगळं त्यांच्या म्हणजे निदर्शनास आलं होतं असंही बोललं जातंय. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्या बाथरूममध्ये जे दाखवलं जातंय की तिथं म्हणजे त्याचा म्हणजे त्याने सुसाईड केली, तर तुमच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये तसं कैद आहे का की त्याची आत्महत्या करताना काही म्हणजे हे आहेत का, त्यानं बाथरूमला जाताना काही आहे का आणि तशी नोंद आहे का? तर काल बोलत असताना पोलीस प्रशासन असे तिथं होतं किंवा इथले ज्येष्ठ ना म्हणजे ज्येष्ठ म्हणजे नेते होते लातूर जिल्ह्यातले, सामान्य जनता होती, त्या ठिकाणी कुणीच व्यक्त केलं नाही की सीसीटीव्ही मध्ये असं असं आहे, तसं तसं आहे. म्हणजे सीसीटीव्ही मध्ये सुद्धा छेडछाड केलेली आहे असंही या इथील नागरिकांचं स्पष्ट मत आहे. म्हणजेच या प्रकारामुळे निश्चितच लातूर जिल्ह्याला शिक्षण क्षेत्राला काळीमा फासलेला आहे. विशेषतः दलित विद्यार्थ्यांमध्ये, पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, अशी म्हणजे मंत्र दिला आणि त्या मंत्रानुसार इथला दलित समाज शिकायला लागला. मग इथल्या जातीवादी मनुवादी व्यवस्थेचं काय होत आहे, पोटसूड उठत आहे का, असा देखील म्हणजे प्रश्न शंभर टक्के म्हणजे या निमित्ताने उद्भवत आहे. कारण वारंवार दलितच का, बौद्धच का, यांनाच का मारलं जातंय, हाही प्रश्न निश्चितपणानेच आहे. म्हणून या घटनेची उच्चस्तरीय चौकशी व्हावी, कारण पोस्टमॉर्टम रिपोर्ट सुद्धा बदलला जाऊ शकतोय असाही म्हणजे नागरिकांमध्ये चर्चा आहे. कारण शिवाजीराव पाटील कव्हेकर यांच्या संदर्भात किंवा म्हणजे यांचं जे राजकीय वजन आहे, यांच्या ज्या म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये ओळख आहे, त्या पद्धतीने त्यांना जनतेमध्ये भीतीचं वातावरण आहे त्यांच्या संदर्भात, आणि हे म्हणजे पुरावे नष्ट करू शकतात किंवा म्हणजे या संदर्भात सत्य बाहेर येतंय का नाही हे सुद्धा नागरिकमध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे, जनतेमध्ये प्रश्न निर्माण झाला आहे की हे दाबण्याचं प्रकरण होतंय का, म्हणून न्यायाची लढ म्हणजे न्याय मिळतोय का नाही हा देखील गंभीर प्रश्न निश्चितच निर्माण झालेला आहे. तर या संदर्भाने शिक्षण संस्थेची कसून चौकशी करण्यात यावी. ही शिक्षण संस्था कशा पद्धतीने लूटमार करत आहे, कशा करोडो रुपयाचं साम्राज्य निर्माण केलेलं आहे, मग हे म्हणजे या शिक्षण क्षेत्रातून शिक्षणाच्या नावाखाली हे फक्त लुटायचे धंदे करतात का हे संस्था चालक, असा देखील प्रश्न निर्माण झाला झालेला आहे. आणि ह्यांची म्हणजे उच्चस्तरीय सीबीआय मार्फत सीडी ईडी या म्हणजे सक्षम यंत्रणेकडून चौकशी व्हावी. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या शिक्षण संस्थेमध्ये जे मजगेनगरला म्हणजे शाळा होती, महाराष्ट्र विद्यालय, हे अतिशय नामांकित शाळा होती. तिथल्या विद्यार्थ्यांना, गोरगरीब विद्यार्थ्यांना मध्यवर्ती ठिकाणी शहरामध्ये ही शाळा होती आणि अनेक विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होता होत होता. परंतु ही शाळा अचानक स्वतःच्या स्वार्थासाठी, फायद्यासाठी म्हणजे कुणाची मागणी नसताना विनाकारण एम I D C म्हणजे आताची जी काय म्हणजे हे जे बालकाचा मृत्यू झालाय त्या ठिकाणी नेऊन इथल्या गोरगरीब सामान्य जनतेला, कारण ही अनुदानित शाळा होती आणि त्या अनुदानित शाळेतली शाळा अचानकपणे काय केलेल्या स्वतःच्या स्वार्थासाठी एम I D C मध्ये ट्रान्सफर केलेली आहे, स्थलांतरित केलेली आहे. आणि ही मजगेनगरची जागा करोडो रुपयाची प्लॉटिंग पाडून विकण्याचं कारस्थान म्हणजे केलं जात आहे, स्वार्थापोटी केलं जात आहे. म्हणजे सर्वसामान्य जो लोकांचं हित न पाहता, सर्वसामान्य विद्यार्थ्याचं हित न पाहता फक्त स्वार्थ पाहणारी ही संस्था आहे, अशा पद्धतीचा देखील सूर या लातूरच्या करांच्या मनामध्ये आहे. तर निश्चितपणे या ठिकाणी मी Fight For Rights चॅनलच्या निमित्तानं हे प्रश्न उपस्थित करत आहे. आणि सर्व Fight For Rights हे न्यूज चॅनल सर्वसामान्य जनतेचा, इथल्या दलितावर अन्याय अत्याचाराचा किंवा इथल्या स इथल्या जो दबलेला आहे अन्याय अत्याचारावर वाचा फोडण्याचं काम केलं जात आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या लातूर जिल्ह्यातील जे आंबेडकरी चळवळीतले जे नायक आहेत ते ते खरे खरं खरोखर त्यांचं अभिनंदन, कौतुक आणि त्यांचे म्हणजे आभार मानावे तेवढे कमी आहेत. कारण माननीय चंद्रकांत दादा चिकटे, ज्येष्ठ नेते, रिपाई माजी नगरसेवक हे दोन दिवस ठिय्या मांडून होते. माननीय साधुभाऊ गायकवाड, ब्लू पॅन्थर संस्थापक अध्यक्ष, हे स्वतः तिथं म्हणजे पूर्ण प्रकरण म्हणजे गुन्हा दाखल होईपर्यंत स्वतः होते. पुन्हा भीमा आर्मीचे विलासा मान्य विलासांना चक्रे, विनोद कोले सर, त्यानंतर युथ पॅन्थर संघ संघटनेचे धडाडीचे भैयासाहेब वाघमारे असतील, आमचे म्हणजे संतोष भाऊ संस्थापक अध्यक्ष संतोष भाऊ वाघमारे सर असतील, त्यांचे जिल्हाध्यक्ष धनंजय कांबळे सर असतील, या सर्वांनी आणि विशेष म्हणजे या लातूर जिल्ह्यामध्ये दलित चळवळीचा आक्रमक चेहरा पंकज भाऊ काटे, वाय बी एस संस्थापक अध्यक्ष मान्य पंकज भाऊ काटे, या सर्वांचे आभार मानावे तेवढे कमी आहे. आणि हे जर लढायला जर नाही उतरले तर काय होईल काय सांगता येत नाही. कारण पोलीस, कायदा, नियम, म्हणजे पैसा, धनशक्ती ही सर्वत्र काय झाले इथल्या दलिताच्या विरुद्ध आहे, अशाच पद्धतीचे चित्र आहे. कारण गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया कधी होते? ज्यावेळेस हे आमचे लढवय्ये नायक पॅन्थर ज्येष्ठ नेते रस्त्यावर उतरते, तिथं आक्रमक भूमिका घेतात, तोपर्यंत कुठलीच पद्धतीने भूमिका घेतली जात नाही किंवा सर्वसामान्य न्यायाची भूमिका घेतली जात नाही, हे सातत्याने दिसून येत आहे. म्हणून कायदा हा इक्वलिटी बिफोर लॉ म्हणजे कायद्यापुढे सर्वसमान हे तत्व का पाळलं जात नाही, हा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. तर या संस्थेचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत, पुन्हा अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत आणि समन्वयक निळकंठ पवार यांच्या म्हणजे कॉल रेकॉर्ड्स त्यांचे कितीदा त्यांनी आरोपीशी म्हणजे चर्चा केली आणि दोन वाजल्यापासून त्यांनी सातत्याने त्या आरोपीच्या काय काय संपर्कात होते, त्यांनी काय काय बोलले, किती वेळ बोलले, कॉल ड्युरेशन असेल, ह्या सर्व सीडीआर म्हणजे तपासण्यात यावा. तसेच त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची छेडछाड केलेली आहे का ती सुद्धा म्हणजे तपासण्यात यावी. माननीय पोलीस अधीक्षक यांच्याकडून या समाजाला अजूनही अपेक्षा आहे की निश्चितच न्याय मिळेल आणि न्यायाची का गरज आहे तर अशा पद्धतीच्या घटना नंतर घडू नयेत. आणि हिटलर ज्या पद्धतीनं जीव लोकांचा नरसंहार करत होता त्याच पद्धतीनं इथं मनुवादी प्रवृत्तीचे लोक नरसंहार म्हणजे इथल्या दलितांचा नरसंहार करण्याचंच काम करत आहेत का, हा देखील म्हणजे एक गंभीर प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. या घटनेसंदर्भामध्ये लातूर शहरामध्ये एक वातावरण निर्माण केलं जातंय की माननीय शिवाजीराव पाटील कव्हेकर हे यांच्या शिक्षण संस्थेसंदर्भात आवाज उठवण्याचं काम करणाऱ्या पत्रकारांच्या जीविताला धोका निर्माण होऊ शकतोय किंवा धोका निर्माण होईल अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं म्हणजे निर्माण होताना दिसून येत आहे आणि चर्चा होताना दिसून येत आहे. परंतु स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय आणि सत्यासाठी मरण आला तरी चालेल, कारण या ठिकाणी आंबेडकरवादी लोकांचा कशा पद्धतीनं कपट कारस्थान करून मृत्यू म्हणजे ओढवला जात आहे आणि तशा पद्धतीनं मृत्यू येण्यापेक्षा लढत लढत सर्वसामान्य इथल्या म्हणजे सर्वसामान्य न्यायासाठी, हक्कासाठी, अन्याय अत्याचाराविरुद्ध लढून आमच्यासारखे म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून मीडियाला बोललं जातंय, हे म्हणजे मेले तरी हरकत नाही आमच्यासारख्या म्हणजे मी तर म्हणतो माझा म्हणजे त्या अरविंद हा जो विद्यार्थी आहे बघा, अरविंद राजाभाऊ खोपे, तेरा वर्षीय मुलगा, याला मेल्यानंतर देखील म्हणजे न्याय मिळण्यासाठी त्यांची बॉडी न्यायाच्या प्रतीक्षक प्रतीक्षेत होती की पोस्टमॉर्टम म्हणजे करत असताना किंवा म्हणजे न्याय मागण्यासाठी किंवा मिळण्यासाठी प्रतीक्षेत होती दोन तीन दिवस म्हणजे ते एक म्हणजे सडल्यासारखं. तर माझ्यासारख्याचा मी स्वतः सांगतो, मी एक म्हणजे फाईट फॉर राईट न्यूज चॅनलचा पत्रकार म्हणून माझी बॉडी तर ताब्यात सुद्धा घेऊ नका, कुत्र्याला खायला घालू द्या, म्हणजे असल्या प्रसंगामध्ये मला मरण आलं तरी चालेल, काहीच हरकत नाही, परंतु सत्य दबलं नाही पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे शिवाजीराव पाटील कव्हेकर असेल, जीएसपीएम संस्था असेल किंवा म्हणजे अजित पाटील कव्हेकर असेल, यांच्याबद्दल म्हणजे कुणालाही वैयक्तिक द्वेष असण्याचं काही कारण कारण नाही, परंतु कुणी जर अन्यायाची, अन्याय अत्याचार करणाऱ्याची बाजू घेत असेल तर शंभर टक्के आवाज उठवण्याचं काम निश्चितपणात फाईट फॉर राईट न्यूज चॅनलच्या वतीनं नेहमीच केलं जाईल, मरेपर्यंत केलं जाईल, हे मी या ठिकाणी या ठिकाणी सांगू सांगू इच्छितो. तर या संदर्भात आपल्याला काय वाटतंय निश्चितच प्रतिक्रिया कळवा. आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.